फोंडा घाट राधानगरी गगनबावडा मार्गावर गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची वाहतूक सुरू असते. यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची नजर आहे. 17 फेब्रुवारीला रात्री 8:15च्या सुमारास राधानगरी फोंडा मार्गावर मद्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर छापा पथकानं छापा टाकला. या वाहनात 6 लाखाचं मद्य आढळलं. मद्य आणि वाहन असं सुमारे 12 लाखांचं साहित्य पथकानं जप्त केलं. तसंच चालक विठ्ठल कुटे याला अटक केली आहे. निपाणी देवगड मार्गावरून मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या पथकाला मिळाली. त्यानुसार 17 फेब्रुवारीला गडहिंग्लजच्या भरारी पथकानं फोंडा घाट ते राधानगरी मार्गावर सापळा रचला. दरम्यान रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास एक टेम्पो फोंडा घाटातून राधानगरीच्या दिशेनं जात असल्याचं आढळलं. संशयावरून पथकातील कर्मचाऱ्यांनी पाठलाग करून हा टेम्पो अडवला आणि तपासणी केली, तेव्हा टेम्पोच्या मागील हौद्यात चोर कप्पे बनवल्याचं आढळलं. त्यामध्ये विदेशी मद्याचे 120 बॉक्स सापडले. त्याची किंमत 6 लाखापेक्षा अधिक आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं धाराशिव जिल्ह्यातील भूम इथल्या विठ्ठल कुटे या टेम्पो चालकाला ताब्यात घेतले. त्याला न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत सुमारे मद्य आणि वाहन असं 12 लाखाचं साहित्य जप्त करण्यात आलंय. निरीक्षक संजय शीलवंत, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, संदीप जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव, जवान देवेंद्र पाटील, आशिष पवार, सुशांत पाटील, आदर्श धुमाळ, पंकज खानविलकर यांनी ही कारवाई केली.